नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुखी जीवनासाठी वास्तूटिप्स याचा पुढील भाग पाहत आहोत. वास्तुशास्त्रामध्ये घर कसे असावे याविषयीचे विस्तृत असे वर्णन केलेले आहे. विश्वकर्मा प्रकाश, समारांगण सूत्रधार हे काही उत्तर भारतातील प्रसिद्ध वास्तुशास्त्रावर भाष्य करणारे असे अनमोल ग्रंथ आहेत. तर मानसार, मयमतम हे दक्षिण भारतातील पूज्य असे वास्तुग्रंथ आहेत. विश्वकर्मा हा देवांचा वास्तुविशारद होता अशी मान्यता आहे. प्रसिद्ध वास्तुतज्ञ मय याने कृष्णाच्या सांगण्यावरूनच मयनगरीची स्थापना केली असल्याचे सांगण्यात येते. तर द्वारका नगरी ही विश्वकर्म्याने वसवली आहे असे म्हणतात. अयोध्या नगरी ही मनूने वसवली, तर रामसेतू पूल जो श्रीरामांनी सीतेच्या शोधार्थ भारताच्या दक्षिण टोकापासून श्रीलंकेपर्यंत बांधला त्याची निर्मिती ही विश्वकर्म्याचा मुलगा नल याने केली असल्याची मान्यता आहे. जसे सर्व सृष्टी ही पंचमहाभूतांनी व्यापलेली आहे, त्याचप्रमाणे वास्तूतही पंचमहाभूतांचा वास असतो. पंचमहाभूते म्हणजे पृथ्वी, आकाश, जल, अग्नी आणि वायू हे होय. या सर्वांना वास्तूमध्ये योग्य असे स्थान दिल्यास त्यायोगे त्या तत्वाचा लाभ हा त्या राहणाऱ्या घरातल्या माणसांवर होत असतो अशी मान्यता आहे. घराचे बांधकाम करताना त्याची सुरुवात ही ईशान्य दिशेपासून करावी. त्याआधी जागेसाठी भूमिपूजन करावे. ज्या ठिकाणी ओल, दलदल, हाडे, कोळसा अशा वस्तू सापडतात अशी जागा वास्तू बांधण्यासाठी घेऊ नये. तसेच डेड एंडेड जागेतही वास्तू बांधू नये. ज्या जागेमध्ये वारुळे, बाभळीची झाडे असतात अशा जागेतही वास्तू बांधू नये. जागा परीक्षणासाठी सोपी पद्धत म्हणजे ज्या जागेत वास्तू बांधावयाची आहे त्या ठिकाणी थोडी मोहरी पेरावी. जर ती 3-4 दिवसात उगवून आली तर अशी जागा ही वास्तू बांधण्यासाठी योग्य आहे असे समजावे. जागा घेताना ती चौकोनी किंवा आयताकृती असावी. घर बांधताना पूर्व आणि उत्तर दिशांच्या भिंती ह्या उंचीने कमी असाव्यात. तसेच दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या भिंती ह्या त्या मानाने उंच असाव्यात.
वास्तुनियमानुसार वास्तू ही आपल्या पूर्वजन्मीच्या कर्मानुसार प्राप्त होते असे म्हणतात. ज्योतिषशास्त्रात यासाठी चतुर्थ स्थानावरून वास्तुसौख्याचा विचार केलेला आहे. घरामधील ऊर्जा ही संतुलित राहून त्यायोगे त्या घरात राहणाऱ्या माणसांना त्याचा लाभ घेता यावा हा वास्तुशास्त्राचा मुख्य उद्देश आहे. बांधकामात सुरुवात करायची असल्यास ती वैशाख, श्रावण, मार्गशीर्ष, पौष आणि फाल्गुन या महिन्यांमध्ये करावी, म्हणजे वास्तू लवकर बांधून पूर्ण होते आणि संपत्ती, धनधान्य, कुलवृद्धी आणि संपन्नता प्राप्त होते. तर चैत्र, ज्येष्ठ, आषाढ, अश्विन आणि कार्तिक या महिन्यामध्ये घर बांधण्यास सुरुवात करू नये. त्यामुळे व्याधी, अग्निभय तसेच शरीरपीडा होण्याचा संभव असतो. वास्तू बांधण्यासाठी भूमिपूजन हे सकाळी करावे. अशाच नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयक माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच ज्यांना वैयक्तिक कुंडली विश्लेषण करावयाचे आहे अशांनी दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क करावा. आज आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.